आता आहे बघा दुसरा एक फॅक्टर मोकळा कापायचा शेतकरी जी अडचण होती तर त्या जाऊन तिथं जाऊन सोडवणे आणि लोकांशी संपर्क लावला असं अभियान आहे सांगोला तालुक्यात सांगोला विधानसभा मतदारसंघातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक आयोजित केली होती पण त्या बैठकीचं रूपांतर मोठ्या मेळाव्यामध्ये झालं त्यामध्ये सांगोल तालुक्याचा गाव न्याय संपर्क दौरा मी त्या ठिकाणी करायचं ठरवलं आहे हे त्या दोन चार दिवसामध्ये माझा कार्यक्रम का मी ठरवून देणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या गरिबाच्या सर्वसामान्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे आत्तापर्यंत तर केलेलाच आहे केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना त्या प्रभावीपणे खाली पोचत नाहीत त्या राबवण्याचा प्रयत्न करणे त्याचबरोबर बूथ बांधणी करणे पक्षाची संघटना बांधणी करणे अशा पद्धतीची ती मिटिंग होती आता कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये साहजिकच आजपर्यंत अनेक वेळा मागणी केलेली आहे कार्यकर्त्यांचाही आग्रह आहे की आबा तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवावी कार्यकर्त्यांचा आग्रह आजच्या मिटिंगमध्ये प्रभावीपणे होता सांगोला तालुक्याच्या राजकीय हे बघता गेली वीस एक वर्ष मी गणपतरामच्याबरोबर काम केलं विकासाच्या कामामध्ये मदत केली त्याच्यानंतर गेल्या विधानसभेला शहाजी बापू आणि मी आम्ही समन्वयानं या सांगोल्यातला फार मोठा शेतकरी कामगार पक्षाचं आमच्यासमोर एक मोठं आव्हान होतं ते आव्हान आम्ही पेलवलं आणि शहाजी बापूंना विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये कामामध्ये माझा सहभाग होता याही पाच वर्षाच्या काळामध्ये तालुक्यातल्या विकासाची कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साहजिकच इच्छुक मी आहेच परंतु आम्ही दोघांनी समन्वयानंच या तालुक्यामध्ये भविष्यकाळातलं सुद्धा आम्ही राजकारण करणार रा आहे आमच्या दोघांची जोडी ही भविष्यकाळामध्ये अशीच अभिद्ध राहील आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही दोघंही महायुतीतले घटक आहोत आणि आम्ही दोघांनाही वरील श्रेष्ठींमध्ये आम्हाला बोलवून घेऊन सांगितलं की तुम्हाला दोघांनाही न्याय जी भूमिका आम्ही श्रेष्ठी घेऊ आता श्रेष्ठीच्या निर्णयाकडे आम्ही वाट बघतोय कुणी ते देव पाण्यात घालून घालण्यात घालत बसू नये कारण काही जरी झालं तर या तालुक्याच्या राजकारणामध्ये भविष्यकाळामध्ये आम्ही दोघं मिळूनच राहणार आहे मिळूनच विकासाची कामं करणार आहोत शहाजी बघा नाही आजार पण हे नैसर्गिक असतं शहाजी बापू लवकरच आता त्या आजारातून त्यांना बरं वाटायला लागलेलं आहे ते लवकरच ऑफिसमध्ये कार्यरत होतील आणि भविष्यकाळामध्ये कामामध्ये आमच्या दोघांची जोडी पुन्हा तालुक्यामध्ये सक्रिय राहील त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा कोणी गैरसमज क कृपा करून पसरवायचा प्रयत्न करू नये अशी माझी जे पसरवतात त्यांना विनंती आहे धन्यवाद